सांगलीत काँग्रेसची सभा संपताच सामान्य कार्यकर्ते झाले आक्रमक. बंडखोरी करणारे विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटलांचा प्रचार करणार अशी मांडली भूमिका. कार्यकर्त्यांच्या आक्रमकतेमुळे सभास्थळी मोठा गोंधळ. जिल्ह्यातील एका नेत्याच्या विकृतीमुळे अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली.
विशालदादा पाटलांचा, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलतोय त्रेसष्ट वर्षाचा यंग यंग आहे, त्रेसष्ट वर्षाचा विशाल दादाचं पाकिट. विशालदादा पाटलांचा,
विशाल दादा पाटलांचा, विशाल दादा पाटलांचा. अरे कोण म्हणतो येत नाही, अरे कोण म्हणतो येत नाही.
मला उमेदवारी फक्त आणि फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही. बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं, त्यांना कुठेतरी खूपच होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.
विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र आले म्हणून षडयंत्र कोण करायला?
होय, षडयंत्र करायला ते जिल्ह्यातले नेते आहेत, नाव घ्यायला नाही नेणार घेणार नाही मी. आता आमची निवडणूक आहे, आमचा नेता आमचा नेता निवडून यायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
पण नाना पटोलेंनी आता महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं म्हणून सांगितलंय, आता काय भूमिका आहे?
त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळा म्हटलं बरोबर आहे. गेल्या वेळी शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते, ऐका, शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते, त्यांनी आघाडी धर्म पाळला काय? त्यांनी पाळलं ना आघाडी धर्म. त्यामुळे जनतेने ठरवलंय, हे जनतेचा कौल आहे, त्यावेळी विशाल दादाला मतदान करायचा आहे. कारण शिवसेनेचा इथं एक सुद्धा उमेदवार नसताना त्यांनी आयत्या बिळात घुसण्याचा प्रयत्न केला आहे. आयत्या बिळात इथली जनता घुसू देणार नाही. त्यामुळं ही हे इलेक्शन आहे हे न भूतो न भविष्य होणार आहे. त्यावेळी विशाल दादा हे, माझं नाव लक्ष्मण पांडुरंग चव्हाण, मी दरीबडचीचा डेप्युटी सरपंच आहे. कारण मतदार निवडणूक आयुक्तांनी सुद्धा ठरवलंय, तुम्हाला बंद पॅकेट दिलेलं, बंद पॅकेट म्हणजे काय सांगतो तुम्हाला ऐका, त्याच्यामध्ये कुणाला कळता कामा नाही. एकच वादा विशाल दादा, खुलजा सिमसिम, ज्यावेळी खुले पाकिट खुलेल त्यावेळी लोकांना कळेल आणि विशाल दादा ह्या एक हजार एक मता निवडून येईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनसंवाद यात्रेपासून काँग्रेस काँग्रेस पक्षानं ठरवलं होतं की विशालदादा पाटलांना तिकीट द्यायचं आहे. आम्ही जनसंवाद यात्रा एवढी उत्स्फूर्तपणे काढली की जन जनसामान्यापर्यंत बाळासाहेबांचं नेतृत्व, बाळासाहेब ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं नेतृत्व करत होते ते आम्हाला खूप रुचलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण एकत्र झालो जिल्ह्यातले. आम्हाला यावेळेस विजयाची खात्री नाही, आम्ही विजयाचा गुलाल त्याच वेळा उचलला होता, परंतु हे जे काही षडयंत्र केलं ह्या षडयंत्राला आम्ही सांगलीतली जी काही काँग्रेसप्रेमी जनता आहे ही बळी पडलोय, बळी पडलोय. आमच्यावरती अन्याय झालेला आहे. ज्या पक्षाचं इथं एक उमेद, एक सरपंच नाही, एक जिल्हा परिषद सदस्य नाही, अशा पक्षाचं आम्ही काम करणार कसं? आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून तो अन्याय दूर करणार आहे. कोणी हे जे काय
विशाल दादा, विशाल दादा,
जे काय संयम राखायचं आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि चांग बांधलंय आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालीच विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
तुमचं नाव सांगा.
मी दादा पाटील, एक सामान्य कार्यकर्ता आहे.
गाव गाव.
एरंडोली गाव, मिरज तालुक्यामधून आलोय.
ओके, चला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.